नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नवीन दोन नियम राशन कार्डवरती लागू करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोणते ते दोन नियम आहेत जे सर्व नागरिकांना लागू होणार आहेत. जर तुम्ही या नियमाचं पालन नाही केलं तर तुमचं कदाचित राशन कार्ड हे बंद होऊ शकतं. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी. चला तर जाणून घेऊया कोणते दोन नियम नवीन नियम राशन कार्डवरती लागू होणार आहेत. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, राशन कार्ड धारकांना सूचना आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व राशनधारकांच्या वरती दोन नियम हे केंद्र शासनाने लागू केलेले आहेत. तुम्हाला मित्रांनो राशन कार्ड जर चालू ठेवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ह्या दोन नियमांचं पालन करावंच लागणार आहे. जे लोक ह्या नियमांचं पालन करणार नाहीत त्यांचं कदाचित राशन कार्ड हे कायमचंच बंद होऊ शकतं. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. एक महत्त्वाची अपडेट पहा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून राशन कार्ड धारकांना दोन नवीन नियम लागू होणार आहेत. या नियमाचे पालन न केल्यास राशन कार्ड रद्द होऊ शकते आणि त्यावर मिळणारा फायदा थांबला जाऊ शकतो. सरकारने या नियमाचे पालन करायचे आदेश देखील जारी केलेले आहेत. नियम क्रमांक एक, मित्रांनो, ज्या कुटुंबातील व्यक्ती मयत झालेले आहेत, म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती जर मयत झालेला असेल तर मयत व्यक्तीचे नाव तुम्हाला राशन कार्डवरून कमी करायचे आदेश देखील इथे देण्यात आलेले आहेत. जर कुटुंबातील कोणतीही व्यक्ती मयत झाली असेल तर त्या व्यक्तीचे नाव राशन कार्डवरून काढणे अनिवार्य आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरातील कुटुंबातील प्रमुख जर एखादा व्यक्ती मयत झालेला असेल आणि त्यांचं जर राशन कार्डमध्ये नाव असेल तर तुम्हाला ते नाव कमी करायचे आदेश देखील इथे देण्यात आलेले आहेत. असं जर तुम्ही नाही केलं तर मित्रांनो कदाचित तुमचं राशन कार्ड हे कायमस्वरूपी बंद होऊ शकतं. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमच्या घरातील व्यक्ती जर मयत असेल तर त्या व्यक्तीचे आधार कार्ड व इतर काही आवश्यक कागदपत्रे घेऊन तुमच्या गावातील जे राशन दुकानदार आहेत त्या दुकानदाराकडे जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट्स सबमिट करायचे आहेत. आणि एक फॉर्म असतो नाव कमी करण्यासाठी, तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबातील जो व्यक्ती मयत झाला आहे त्या व्यक्तीचे नाव राशन दुकानदार कमी करून टाकतील. आणि मित्रांनो, नियम क्रमांक दोन अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. गेले कित्येक महिने आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की प्रत्येक व्यक्तीची ई के वाय सी ही अनिवार्य केलेली आहे. म्हणजे की मित्रांनो, तुमच्या राशन कार्डवरती जि जितक्या व्यक्तीचे नावं ॲड आहेत त्या व्यक्तीची प्रत्येक व्यक्तीची राशन दुकानदाराकडे जाऊन तुम्हाला ई के वाय सी करायची आहे.
आरोग्य व इतर शासकीय सेवेचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड अनिवार्य आहे. लाभार्थ्याचे आधार कार्डशी लिंक करून ई के वाय सी करणे देखील गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला राशन दुकानदाराकडे जाऊन अंगठा स्कॅन करून प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मित्रांनो, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून गेले तीन चार महिन्यापासून सांगत आहोत की ई के वाय सी ही तुम्हाला करावीच लागणार आहे. ई के वाय सी करण्यासाठी परत महाराष्ट्र शासनाकडून तसेच केंद्र शासनाकडून तारीख देखील वाढवलेली आहे. आता ला आता ई के वाय सी करायची लास्ट तारीख आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही के वाय सी पूर्ण करायची अंतिम तारीख आहे. त्यानंतर ई के वाय सी न केल्यास संबंधित व्यक्तीचे नाव राशन कार्डवरून काढून टाकले जाईल आणि त्यांना रा स्वस्त धान्य जे मिळत आहे ते धान्य मिळणार नाही. याची पूर्णतः जबाबदारी त्या राशन धारकांची राहणार आहे. मित्रांनो, ही होती अपडेट अत्यंत महत्त्वाची राशन कार्ड संदर्भात. तुम्ही जर ई के वाय सी केलेली नसेल तर ई के वाय सी एकतीस तारखेच्या आतमध्ये करून घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आम्ही तुम्हाला प्रश्न उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.